C Marathi, चर्चाही होणारच.
सदाशिव खोत सेवाभावी संस्था खोतवाडी यांच्या वतीनं कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील तारदाळ, खोतवाडी व कोरोचीमधील एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी रजिस्ट्रेशन असलेल्या वाहनांसाठी H S R P number plate registration camp खोतवाडीमध्ये आयोजित केला होता. या कॅम्पमध्ये तारदाळ, खोतवाडी, कोरोचीमधील अनेक वाहनधारकांनी आपल्या वाहनांचे H S R P number plate registration करून घेतले आणि हा कॅम्प घेतल्याबद्दल संस्थेचे व विशेषतः संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमर खोत यांचे आभार व्यक्त केले. यावेळी इचलकरंजी वाहतूक शाखेचे मारुती पाटील, खोतवाडी लोकनियुक्त सरपंच विशाल कुंभार, माजी सरपंच संजय चोपडे, माजी उपसरपंच सावंता माने, वैभव पोवार, करण खोत आदी उपस्थित होते. सी मराठीसाठी प्रतिनिधी प्रमोद परीट.
नंबर प्लेट रजिस्ट्रेशनचं जे काम चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी आता साहेब कसं आहे, अं, सरकारनं अनाऊन्स केलंय H S R P number plate करून घ्या, परंतु म्हणजे गावातील शंभर पैकी एक वीस बरच लोक असतील की ज्यांनी ते करून घेतलेलं आहे. मग त्याचा एक एक चांगला उपक्रम की गावातली लोक बाहेर जाऊन हे रजिस्ट्रेशन करण्यापेक्षा इथल्या इथं गावामध्ये बऱ्यापैकी जे वयस्कर लोक असतील किंवा जे कामाच्या नादात किंवा काम ज्यांना सुट्टी नसते ती लोक म्हणजे त्यातून वेळात वेळ काढून साहेबांनी अशा पद्धतीने एक उपक्रम चांगला राबवलेला आहे. त्या उपक्रमासाठी अ, पाटील साहेब त्याच पद्धतीने त्यांचे टीममेट या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले, माजी सरपंच असतील, आताचे माजी डेप्युटी सरपंच असतील, बापू असतील व सर्वच आपल्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आजी माजी व सर्वच ग्रामस्थ यांचं सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि ह्या उपक्रमाला म्हणजे आता ही जी मंडळी आहे ती सगळी गावातील प्रतिष्ठित लोक आहेत. तुम्ही पण आजूबाजूचे तुमच्या गल्लीतले असतील, गावातले लोक असतील, त्यांना सांगून ह्या हे जो स्वर्गीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत हा जो उपक्रम राबवलेला आहे त्या उपक्रमासाठी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी मी तुम्ही सर्वांना ते आवाहन करा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सर्वांचे या ठिकाणी पुनश्च स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.